नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत ज्येष्ठ मुलाखतकार तथा राजकीय विश्लेषक सुधीर गाडगीळ सर आहेत. चौदा ऑगस्ट रोजी लोकनेते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांची पुण्यतिथी आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण गाडगीळ सरांशी संवाद साधून त्यांच्या दृष्टिकोनातून विलासरावजी देशमुख यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे कसं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार प्रदीपजी.
सर, विलासराव देशमुख या नऊ अक्षरी मंत्राने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर तर गारूड केलेलंच आहे, पण समाज मनावरही गारूड केलेलं आहे. तर याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल?
माझे ते उत्तम मित्र होते. मुख्यमंत्री मंत्री वगैरे कधीच नव्हते काही. माझे छान मित्र होते, त्यामुळे आम्ही मित्रांनी परस्परांशी गप्पा माराव्यात असे गप्पा मारायचो.
सर, आपण राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गजांच्या मुलाखती घेतलात. माझ्या माहितीनुसार सव्वा आठ हजारपेक्षा जास्त जणांच्या मुलाखती आपण घेतलेल्या आहेत.
हो,
साहजिकच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री लोकनेते विलासरावजी देशमुख यांच्या आपण आपण अनेक मुलाखती घेतलेल्या आहेत. तर विलासरावजी देशमुख यांच्या मुलाखती घेत असताना तुमचा जो काही अनुभव आहे तो अनुभव म्हणा कसा होता, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
ते अतिशय मोकळेपणाने माझ्याशी बोलायचे. ते एखाद्या पत्रकाराशी एखाद्या राजकीय नेत्याने बोलावं असं बोलत नव्हते. एखाद्या मित्रानं आपल्या क्षेत्रातल्या काही विशेष आठवणी दुसऱ्या मित्राला सांगाव्या अशा पद्धतीने बोलत असत.
सर, विलासरावजी देशमुख यांच्या बाबतीमध्ये असं बोललं जायचं की विलासरावजी देशमुख ज्यावेळेस पत्रकारांच्या जवळ यायचे त्यावेळेस ते पत्रकारांना ब्रेकिंग न्यूज द्यायचे. तुम्ही तर त्यांच्या अनेक वेळा मुलाखती घेतलेल्या आहेत, तर मुलाखतीमध्ये पण त्यांनी तुम्हाला काही ब्रेकिंग न्यूज दिली असं काय वाटतं, काय सांगता येईल?
काय काय नाही, कारण मला मुद्दाम आता चला सुधीरला ब्रेकिंग न्यूज द्या द्यावी असं काही करून ते माझ्याकडे येत नव्हते. इतकं इन्फॉर्मल रिलेशन माझं त्यांचं होतं.
एक मुख्यमंत्री म्हणून विलासरावजी देशमुख यांची जी काही कारकीर्द आहे त्याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल?
हां, एक अत्यंत यशस्वी मुख्यमंत्री, सर्व भोवतालच्या सहकाऱ्यांना सांभाळून घेणारे, नव्यानं येणाऱ्या राजकीय कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारे आणि कायम हसतमुख राहून समोरच्यांच्या अडचणी, त्यांचे ताण हलके करण्याचा प्रयत्न करणारे असे विलासराव होते.
सर, एक केवळ मुलाखतकार म्हणूनच आपण त्यांच्या निकटवर्ती होता अशातला भाग नाही, तर आपले त्यांच्याशी मैत्रीचे घट्ट अशा प्रकारचं नातं होतं.
उत्तम.
हां, उत्तम अशा प्रकारचं नातं होतं. मग या संदर्भामध्ये काही आम्हाला किस्से काही सांगता येतील मैत्रीचे तुमच्या किस्से?
काय झालंय, आपल्या इतक्या जवळचा जेव्हा मित्र असतो ना तेव्हा त्याचे चला मित्राचे किस्से म्हणून आपण आठवत नाही.
हां
नव अगदी जे लादूरवर अंतराचे असतात त्यांच्या पण किस्से मनात जास्त साठवतो. पण एक सांगता येईल की ह्यांना गाण्याविषयी पण खूप प्रेम होतं.
हां,
त्यामुळे गाण्यातलं कोणी भेटलं मला, म्हणजे लता दिदी मंगेशकर, आशा भोसल्यांपासून भीमसेन जोशांपासून कोणी, तर ते भेटल्यानंतर जर माझी विलासरावांची गाठ झाली तर त्या गायकांची काही खास वैशिष्ट्य ते माझ्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे. इतकं त्यांना प्रेम होतं गाण्याबद्दल.
विलासरावजी बाबतीतची एखादी पुण्यातील एखादी आठवण वगैरे सांगाल तुम्ही आम्हाला?
पुण्यामध्ये मा आम्ही सगळी मित्रमंडळी
हां
दर शनिवारी रात्री इथे कर्वे रोडवर एक पानाचा ठेला आहे आणि त्याच्या बाहेर असा कट्टा आहे.
हम्म. हम्म.
तर एकदा ते आलेले असताना मला म्हणले, अरे तुझा तो पानाचा ठेला कुठे आहे? म्हटलं इथे कर्वे रोडवर आहे. चला म्हणे आपण जाऊया की. म्हटलं मग तुमचं गाडी आणि तो सगळा ताफा विफा नाही आणता येणार.
ताफा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणलं ठीक आहे. मग त्याने आपल्या आधीच्या कोपऱ्यावर ते सगळं ठेवलं, माझ्याबरोबर कट्ट्यापाशी आले आणि कट्ट्यावर त्या अशी उडी मारून बसले आणि मस्त गप्पा मारायला लागले. मग आणि मारता मारता त्यांचं लक्ष गेलं कट्ट्याच्या पलीकडच्या बाजूला. ते म्हणले, अरे ही जनता बँक आहे का? म्हटलं हो.
हम्म.
माझं इथे अकाउंट होतं बरं का पुण्यात असताना, आत्ताही तिथे सदुसष्ट रुपये माझे असतील, असं त्यांनी खास लगेच बोलता बोलता सांगितलं.
हां हां अरे बापरे. हां हां सर, विलासरावजी देशमुख अत्यंत हजरजबाबी आणि एक चाणाक्ष अशा प्रकारचे राजकारणी होते. तर तुम्ही त्यांच्या अनेक मुलाखती घेतला, तर मुलाखती घेत असताना तसा तुम्हाला काय अनुभव आला? हजरजबाबीपणा म्हणा,
जस हां, मी घेतल्यात अनेकदा, बोलले ती ते अनेकदा.
मुलाखती दरम्यान तुम्ही मुलाखत घेत असताना साहेबांचे.
आता या क्षणी मला तसं पटकन नाही आठवत, पण तुम्हाला कोणा ज्येष्ठ राजकीय नेत्यांनी कधी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला का हो? तसा नाही कोणी आणला प्रयत्न, मीच कोणाला तरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असेल, असं ते एक उत्तर त्यांचं मला आठवतंय पटकन या क्षणी.
हां सर, विलासरावजी देशमुख आणि त्याचबरोबर शरद पवार हे दोन्ही आपल्या महाराष्ट्रातील दिग्गज अशा प्रकारचे नेते आहेत.
हो, शंभर टक्के.
तर आता यांची जी काही नेतृत्वाची जी काही शैली आहे, या नेतृत्व शैलीमध्ये दोघांच्या नेतृत्व शैलीमध्ये नेमकं साम्य आणि फरक तुम्हाला काय पाहायला मिळतो? कारण या दोघांचंही नेतृत्व आपण जवळून बघितले, दोघांचे आपले मित्रत्वाचे नाते होते. तर काय सांगाल नेमकं दोघांच्या नेतृत्वाच्या शैलीमध्ये काय साम्य होतं आणि काय फरक होतं? काय सांगतील सुधीर गाडगीळ सर?
माझं मित्रत्वाचं नातं पवारांशी नव्हतं, ओळख होती चांगली आणि ते माझ्याकडे चांगल्या अर्थाने प्रेमाने वागायचे, बोलायचे.
हां हां
विलासरावांशी माझं मित्रत्वाचं नातं होतं आणि दोघांच्याही बाबतीत एक वेगळेपण म्हणजे असं की गप्पा मारताना एखादी विशेष गोष्ट बोलता बोलता जर चांगली आली तर दाद देणारे दोघंही जण होते. आणि आपल्या एकूण कारकिर्दीच्या बाबतच्या काही विशेष आठवणी सांगायच्या राहून गेल्या असल्या मुलाखतीमध्ये तर ते आठवण करते, अरे ते ह्याच्याबद्दलही विचार ना, फक्त निवडकच लोकांना विचारतो का रे, असेही म्हणायचं.
बरोबर. हां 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 हां. विलासरावजी देशमुख म्हणल्यानंतर निश्चितपणे भाषण शैली आली, तर त्यांची जी काही भाषण शैली आहे त्या भाषण शैलीकडे आपण कसे पाहता किंवा काय सांगाल तुम्ही आम्हाला?
हां, उत्तम वक्तृत्व होतं आणि चला आता बोलूया म्हणून बोलायला ते जात नसत, सहजतेनं येणारा शब्द आणि त्या शब्दांवर एक उत्तम हुकमत आणि ती मांडत असताना स्वतःचा आत्मविश्वास त्या बोलण्यात नाही जाणवायचा, त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारताना खूप आनंद वाटायचा.
हां, विलासरावजी बा यांच्या बाबतीतली एखादी आगळी वेगळी घटना आम्हाला सांगाल तुम्ही, तुमची अविस्मरणीय युनिक काहीतरी?
काय युनिक आठवण काय झालं, इतकी वर्ष झालेत ना आणि अचानक मुलाखत देतोय मी त्यांच्यावर, त्यामुळे अशी पटकन आठवत नाही, पण एक क्षणभर थांबा, मला आठवले एखादी तर सांगतो. मला म्हणले ते तुम्ही लातूरला या.
हम्म.
म्हटलं मी अनेकदा गेलोय, माझ्या बरोबर या.
हां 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 हां.
म्हटलं बरं येतो. मग मी त्यांच्याबरोबर लातूरला गेलो होतो आणि त्यांनी मला मी पाहिलेल्या लातूरपेक्षा एक वेगळंच लातूर सगळं दाखवलं. आणि ते म्हणले हे सगळं छापत नका बसू, कारण हे मी तुम्हाला सांगतोय हे लातूर लातूरमधले बऱ्याच जणांना माहिती नसेल.
हम्म. हां, हां, हां. सर, विलासरावजी देशमुख महाराष्ट्रातील जे काही आता आज तक जे काही मुख्यमंत्री होऊन गेले त्यामध्ये एक अत्यंत लोकप्रिय अशा प्रकारचे मुख्यमंत्री होते.
नक्कीच.
त्यांचं जे काही जे काही लोकप्रिय होते त्याचं नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला, एवढे लोकप्रिय का होते ते?
ते आप त्याचं कारण ते आपलं पद वगैरे कोणाच्या समोर मिरवायला जात नव्हते, सहजतेनं संवाद साधायचे आणि सहजतेनं समोरच्यांना सामोरे जायचे, हे कारण आहे मुख्य.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, आज विलासरावजी देशमुख असते तर?
असते तर आम्हाला दिल्लीचं तख्त अधिक जवळनं पाहता आलं असतं, कारण ते दिल्लीतच असते आत्ता असते तर.
बरोबर बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
मला मनपूर्वक प्रदीप तुमचे मी आभार मानतो, कारण माझ्या एका अत्यंत आवडत्या राजकीय नेत्याच्या संदर्भात तुम्ही मला बोलकं करण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तरी पण काय आहे, तो इतकं जवळचे मित्र होते की त्यांच्याशी मुद्दाम ठरवून आठवणी काढून काढून बोलणं हे कृत्रिमपणाचं त्यांना मला दोघांनाही वाटलं असतं, म्हणून मी काही सांगितलं नाही काय काय.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही मला वेळ दिलात, तुमची मुलाखत घेण्याचे मला योग आला, संधी मला उपलब्ध झाली, त्याबद्दल खरंच मी स्वतःला धन्य समजतो. धन्यवाद सर.
नाही हो काय.